तुम्ही खुशीत असाल. मग गाईज, काही जर कॉमेंटमध्ये क्वेश्चन असले तर मला अवश्य कळवत जा. तुमच्या कॉमेंटची अवश्य मी व्हिडिओ बनवून अपलोड करून टाकत जाईन. जनरल नॉलेज असो, GK असो की तहसीलचे काही कामाबद्दल माहिती बी असली तरी मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्या तहसील कामाबद्दल थोडीफार माहिती असते. चला चटकन चटकन या. काही कॉमेंटमध्ये असले क्वेश्चन गिच्छन तर सांगत जा मला आणि असाच सपोर्ट करत राहत जा. बघा तुम्ही किती समोर जाता आणि मला सुद्धा आहे का नाही. मच्छर खूप डसत आहेत मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. हे बघा, संध्याकाळ झालेली आहे आणि गिरायकाची वाट पाहतो पण गिरायक येई नाही, त्याच्यामुळे मला व्हिडिओ तरी बघून टाकावं, कारण व्हिडिओ बनवणं हे खूप टॅलेंटचं काम आहे. आहे का नाही हे कॉमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही खालून चिलट दिसत आहेत.
राम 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 जय राम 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 जय राम.